नमस्कार, मी Sushma. Welcome to Sushma's kitchen. चला तर पाहूया आपण आपल्या किचनमध्ये काय बनतंय ते.
आज आपण कुरकुरीत upvasacha Sabudana vada करत आहोत. हा वडा वरून अगदी क्रिस्पी होतो आणि आतून सॉफ्ट होतो. मी सांगितल्या पद्धतीने तुम्ही वडे केल्यास अजिबात फुटणार नाहीत. माझा एकही वडा फुटलेला नाही. चला तर आपण बनवूया साबुदाणा वडे. वडा बनवण्यासाठी आपण हे साहित्य घेतलं आहे. पहिल्यांदा आपण 8 ते 10 हिरव्या मिरच्या आणि 1 ते 2 चमचे जिरे कुटून घेणार आहोत. मी खलबत्त्यामध्ये कुटून घेत आहे. तुम्ही मिक्सरमध्येही वाटून घेऊ शकता. हे पहा, आता आपलं वाटण तयार झालं आहे. आपण पाव किलो साबुदाण्यासाठी 2च बटाटे शिजवून घेतले आहेत. ते आपण स्मॅश करून घेत आहोत. जास्त बटाटे झाल्यास वडा मऊ होतो. वडे बनवण्यासाठी मी पाव किलो साबुदाणा घेतला आहे. तो रात्रभर पाण्यामध्ये भिजवलेला होता. हे पहा, किती मोकळा झाला आहे साबुदाणा. साबुदाणा भिजवताना त्यामध्ये साबुदाणा धुवून एका बोटाचं पेर येईल एवढं पाणी त्यामध्ये ठेवायचं आहे. त्यामध्ये आता आपण मीठ टाकून घेत आहोत. हे मी सैंधव मीठ घेतलं आहे. तुम्ही साधंही घेऊ शकता. आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. शेंगदाणे भाजून हे कूट केलेलं आहे. कूट आणि मीठ चांगलं साबुदाण्याला लावून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता जिरे मिरचीचं वाटण जे केलं होतं ते 2 ते 3 चमचे घालणार आहोत. आता बटाटा टाकून घेणार आहोत. त्यामध्ये आपण 2च बटाटे घ्यायचे आहेत. आता हे सगळं मिक्स करून चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. छोट्या भांड्यामध्ये पीठ मळता येत नव्हतं, त्यामुळे मी परातीमध्ये काढून घेत आहे. परातीत आपल्याला चांगलं पीठ मळता येईल. थोडा पाण्याचा हात लावून चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळल्यानंतरच वडे चांगले व्यवस्थित होतात. आता हे पीठ मळून झालेलं आहे. थोडा आपण 2-3 चमचे याला तेल लावून घ्यायचं आहे. चांगला असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि भिजण्यासाठी आपण हे एका भांड्यामध्ये झाकून ठेवणार आहोत 10 ते 15 मिनटं. आपण आता वडे पहिले बांधून घेऊया. वडे बांधताना पहिल्यांदा पाण्याचा हात घ्यावा आणि तेलाचाही हात घ्यावा, कारण मग नाहीतर साबुदाणा हाताला चिकटतो आपल्या. कढईमध्ये आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे.
छोटासा एक गोळा घेऊन असा हातावर दाबत जायचा आहे आणि पातळ असा वडा बांधायचा आहे. खूप जाड झाला तर आतून शिजत नाही, ते खूप पीठ पीठ लागतं. हे पहा, अशा पद्धतीनं गोल गोल फिरवत असा दाबत दाबत चपटा वडा बनवायचा आहे. हे तयार झाला आपला वडा. अशा पद्धतीनं आपण सगळे वडे बांधून घेणार आहोत. वडे तळण्यासाठी आपण तेल तापत ठेवलं होतं. आता आपण वडे सोडत आहोत. एक एक वडा सोडायचा, अगदी हळू हाताने सोडायचा, नाहीतर अंगावरती तेल उडतं. अगदी हलक्या हाताने तळायचे आहेत वडे. एका बाजूनं झाल्यानंतर उलटायचे. कमी गॅसवर वडे तळायचे आहेत. आता आपण एक एक वडा पलटून घेऊया. लालसर होईपर्यंत असे तळायचे आहेत. त्याला असं खटखट वाजवून बघायचं आहे की जेणेकरून ते कडक झालेत का. आता आपण काढून घेत आहोत भांड्यामध्ये. आपला एकही वडा फुटला नाही. आता आपण सगळे वडे तळून घेणार आहोत अशाच पद्धतीने. हे माझे सगळे वडे तळून झालेले आहेत. आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून ठेवत आहोत. आता आपण वड्यासाठी लागणारी दही chutney करणार आहोत. त्यासाठी आपण एक मोठा बाउल भरून घट्ट दही घेतलं आहे. त्यासाठी थोडं आपण पाणी घालत आहोत त्यामध्ये. आता ते चांगलं फेटून घ्यायचं आहे. यामध्ये मी सैंधव मीठ घेतलं आहे, तुम्ही तुमच्या मर्जीनुसार घेऊ शकता. यामध्ये आपण 3 ते 4 चमचे साखर घेणार आहोत. हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घेणार आहोत. शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत आणि तेही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कूट ओबडधोबडच करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं थिकनेस पाहिजे त्याचा. चटणीला फोडणी देण्यासाठी आपण भांड्यात तेल गरम करून घेणार आहोत. 1-2 चमचे तेल टाकायचं आहे. त्यामध्ये आपण जो मिरचीचा कूट राहिलेला ठेवला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि तो चांगला भाजून घ्यायचा आहे, नाहीतर मिरचीचा कच्चा वास राहतो. असं चमच्यानं हलवून आपण भाजून घेणार आहोत.
फोडणी आपण चटणीमध्ये ओतून घेत आहोत आता. हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपली आता तयार झाली आहे साबुदाणा वड्याबरोबरची दही चटणी. ही चटणी साबुदाणा वड्याबरोबर अगदी चटपटीत लागते. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेत आहोत. हे वडे अगदी कुरकुरीत छान मस्त लागतात. तुम्ही एकदा करून बघा, ट्राय करून बघा आणि आवडल्यास मला नक्की कळवा.
रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट अँड.